नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला. आ? बच्चे गया हे बघा, बच्चे गया. तर पप्पा आलेत आत्ताशी जस्ट. तुम्हाला काय सांगू, उशीर टाकते आज व्हिडिओ. पप्पा आलेत, गायू नुसतं कावळ्यासारखं कुत्र्यासारखं वास घेऊन वास घेत बसली. हा, क्या हो गया है? तुम्हारे पापा कहाँ गए?
पापा
हाँ? अच्छा, ड्युटी से आ गए ना? अभी तो बॅग लेके खा गई. आता आईस्क्रीम आणताय माझा पप्पा म्हणून बॅग. सोनू चुप नाही तर मग मार खिलवा दूंगी पापा से, ठीक आहे? तर ठेवून दिना झाला या नुसतं त्याला पा करत असतो, ती चिडती. एकतर ती तब्येत आता डाऊन आहे ना सर्वांची, मोसम खूप खराब व्हायला लागलाय दिल्लीत आणि सगळीकडं अप डाऊन होतंय ना, थंडी गरमी अशी, त्यामुळं. तर अं, सोनू त्याला सारखं असं करत असतो, ती ओरडत असते. आताशी पप्पा आलेत, वॉशरूम मध्ये गेले तर हातपाय धुवायला, तिला जबरदस्तीनं हातपाय धुवून पाठवलेत गाईला बाहेर, ती निघत नाही. पप्पा याच्या आधीपासनं हिथं बसलेली, मेरे पापा अरे म्हणून बॅग घेतलं, मी औषध खाऊन झोपलेली, तर बॅग घेऊन ती फॅन त्याच्यात निघालंय. त्यांना माहिती माझं येणार कार्ट म्हणून का नाही नेऊन त्यांना चोकोबार आणलं. चोकोबार ते ना पापा, चोकोबार आणलंय चौघांना, पण मी नाही खाल्लं, फ्रीजमध्ये ठेवलंय फ्रीजरमध्ये आणि खाऊन मला आणून देते. मी झोपली, माझ्या गालावर ठेवलंय आणून. तर अशी करते गायू, आल्यापासून वास घेते पप्पांचं एवढं. आणि दुपारी आज बघा ती कट्ट झोपून कसा अभ्यास करते माझ्या, म्हणजे आज झोपून अं, उठायच येत नव्हतं मला. तिथं येऊन हळूच कॅप्चर कर म्हटलं थोडंसं पिलूला, तर केलंय. तुम्ही बघा व्हिडिओ. आणि लय आगाव झालंय लय. उधर नहीं तू वीडियो बना रही थी, मछली जल की रानी है. हाँ.
हाँ मम्मी, हाँ.
ए, आवाज नीचे करके बात कर भाई.
मछली जल की रानी है.
हाँ.
हाँ,
हाँ हाँ, बोलो. हाँ, सुना, पहले से सुना.
मछली जल की रानी है.
जीवन.
जीवन.
हाँ.
उसका.
हाँ.
मछली.
हाँ.
तकी.
हाँ.
रानी.
हाँ.
हाथ.
हाँ.
मछली.
हाँ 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 हाँ, बता ना, सुना सुना. मछली जल की रानी है, जीवन उसका.
जीवन उसका.
हाँ.
जीवन.
हाँ. हाँ, सुना. हाँ हाँ.
मछली.
हाँ.
आठ
मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओगे तो डर जाएगी, बाहर निकालोगे तो मर जाएगी. सुना? हाँ.
मजा.
हाँ, मछली जल की
मछली की
हाँ, सुना.
मजा.
हाँ.
तो दादा.
हाँ. हाँ.
तो
हाँ. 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 मछली जल की
मछली जल की
रानी है.
रानी
है.
है.
जीवन उसका उसका पानी है.
जीवन पानी है.
हाथ लगाओगे तो डर जाएगी, बाहर निकालोगे
हाथ लगाओगे तो डर जाएगी, बाहर निकालोगे
तो मर जाएगी,
तो डर जाएगी,
मर जाएगी ना. हाँ, तो तू सुना, अभी मैं सुन ली, तू सुना. हाँ, सुना, हाँ, सुना जल्दी. मछली जल की रानी सुना.
मछली जल की रानी है.
हाँ.
जीवन उसका पानी है.
हाँ हाँ, सही है. हाँ.
जीवन उसका पानी है.
वेरी गुड. हाँ.
मैं को नहीं उसको कैपी बोलती, कैपी.
हाँ. अच्छा, क्लैपिंग. हाँ, क्लैपिंग. हाँ.
कैपी.
हाँ, बोलो. हाँ, सुनाओ.
मछली किनारे है.
हाँ.
जीवन उसका पानी है.
हाँ.
हाथ लगाओगे.
हाँ, जोर से बोल, जोर से. तो हाँ.
तो
हाँ, बाहर निकालोगे तो
फिर क्या हो गया?
हाँ, तो हाँ, सुनाओ सुनाओ, पहले जोर से सुनाओ, जल्दी जल्दी क्लैपिंग करती हूँ. हाँ, मछली.
मछली.
हाँ, सुना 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 सुनाओ जल्दी.
मछली.
हाँ.
देखी.
हाँ.
नानी.
हाँ हाँ, सुना जल्दी, सुना सुना मेला. चला, बघितलं ना, तर एवढंच आज काय नाही. मोसम खूप खराब आहे. क्या हुआ? तर बघा, गेली बघा, गेली बघा. रात्र तुम्ही बघाय पाहिजे. मी हाता ओढलं बरं का, कूलर आहे तिथून, म्हटलं थंड हवा लागेल. गायूला या इतकी जोरात किंचाळली, जाना मेरे पापा के हाथ पे सोना है. पिलू बारह बजे तक पिलू पण जागी होती. पिलू का कैसे कर रही थी वो?
गाय बोल रही थी पापा को, माँ मम्मा ने एक बार ना ठंडी हवा लगे गाय को करके अपनी तरफ ना हाथ पे खींचा.
नीचे पडली पिलू बघा, गेली ती पड पडली खाली.
हाँ. तो पप्पा ने ना, तो तो गायत्री जोर की चिल्लाई, बोली मेरे को पापा के हाथ पे सोने दो ना. फिर मम्मा ने उसको, मम्मा ने नहीं लिया.
पिलू बोलतच राहील. तर अशी करायला लागली गायू, एक सेकंड सोडायला पळून गेली बघा. किती सांगा तिला, हातपाय पण धुत नाही, देत नाही, जेवण नाही, पापा के हात से खाऊंगा. आता जास्त झालं ही आ- आता अं, सात आठ दहा दिवस झालं, जास्त अजून जास्त झालेलं आहे. म्हणजे आणि घरातली म्हणते सासूबाई आणि स- ननद ननदबाई सगळे म्हणतात, ताई म्हणतात, आत्या म्हणतात की त्या आवीला जास्त लळा लावू नकोस. जसे सोनू पिलू करायचे ती गेल्यावर सुट्टीवर तर अं, ती पण तशीच रडत बसल, कारण सोनू पिलू खूप रडायचे ना पप्पा ड्युटीवर गेले की. कुणाचं खो- फौजी मुलं अशीच असतात फौजींचे. पप्पा गेले की एकटी आई, मग आई दुखी दिसली की मुलं रडणार. किती म्हटलं तरी खूप दिवसात नाही येतात ना पप्पा तसे. त्यामुळं आमच्या आत्यांचं म्हणणं आहे की जसं सोनू पिलू रडत होते तसं नको करूस, त्याला एवढा लळा लावू नकोस. आता ती बारका आहे, सगळ्यात लाडकं, आणि आल्या आल्या तर खांद्यावर पोटावर नेते तिथं तिथं तिथे जादा लाडवलंय आता. क्या हुआ पापा? क्या बोल? बघितलं का माझं डिपेंडेंट कार्डचा फोटो काढला माझा? हे बघा, गायू लय आगाव करते हे माझं आ, तो इस पे मेरा वो तुम्हारा चिपकाने वाला कुछ दे दे.
लई आगाऊ लई.
अशी करते, काढून पप्पाला देऊन आली. लॅमिनेशन थोडंसं हे झालंय ना माझ्या डिपेंडेंट कार्डचं.
पप्पा का जूता पहन के जाऊं?
हा? कुत्ता काटेगा देख तू मेरे को. एवढं मोठं पप्पाचा जुता घालून जाणार वाटतं. तर एवढं करायला लागलंय. हा, आली बघा, अजून आली बघा. आ गई पापा से छोड के.
हाँ.
तर आत्यांचं म्हणणं असं आहे, ननदचं ननदबाईचं म्हणणं म्हणजे ताईंचं मोठ्या असं आहे आणि नको म्हणतात ते पण सारखं व्हिडिओ बघून म्हणतात ना, लय म्हणजे लय ते पप्पा पप्पा, तिचं पप्पा.
क्या नाम है तुम्हारा?
आता तर नुसतं पप्पांना पण बच्चा म्हणते. क्या बोलते पापा को?
पापा को बच्चा बोलती, बोलती मैं तुम्हारी मम्मा हूँ, तुम मेरे बच्चे हो.
बच्चा सो जा, मेरे हाथ पे सो जा.
आप गायत्री अकेली मम्मी है, चारों हम बच्चे हैं.
बच्चा है. बच्चा सो जा, तू सो जा बच्चा.
खासकर मैं सबसे अच्छा बच्चा गायू का.
हाँ. तर काय क्या बच्चा?
ने बोला है?
ए, इसको चप्पल पहना के ले जाओ सोनू.
हाँ, इसको भी ले जाते हैं.
वो ये पहना दो.
वैसे हाँ, पैंट नहीं पहनी.
पैंटा भी पहना दो दूसरी. हाँ, नहीं, वो वाला पहना दो. तुम्हाला असं आहे बघा. ए, ले जाओ रे, चप्पल आ गई.
नहीं, तू तू ना तू तू.
नहीं नहीं, खड़ा रहेगा वो, खड़ा रहेगा, जा.
मैं बाहर उधर से आ जाऊंगा तो मैं रास्ते में मिल जाऊंगा.
हाँ, कोई नहीं.
जाओगे ना, मेरे को मेरा पैसा लेना है.
हाँ, रास्ते में मिलूंगा.
हाँ हाँ उधर ही मिलेगा. हे बघा, बारकं चप्पल.
ठीक है.
तर अम, अशी करते मी. तीच म्हणलं किती पण त्याला हा?
मैं भी जाऊं? मैं भी जाऊं?
हा, मैं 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 जाऊ जाऊ. बघितलं का? मैं बी जाऊ दुकानात. बघितलं पप्पा?
मैं भी जाऊं?
बघा बघा, पप्पाला सांगाय गेली.
बघितलं का? पप्पाला सांगाय गेलंय, पप्पा मै भी जाऊ. अगं आई, पप्पा पाण्याला आणायला चाललेत ना, मग तिला वाटतंय मी पण चलते बाहेर पप्पांबरोबर. बघा केस खूप सुळसुळीत झालेले आहे. ह्याचा उपाय खूप वेगळा केलेला आहे मी. तुम्हाला टाकीन हो का, चमकाय लागलेत केस माझे आज. मी आज काहीतरी उपाय केलेला आहे केसांच्यात. पलट म्हणजे मोडून ठेवलंय मी, वापस पलटले तर च- चमक चकाकाय लागलेत का नाही? तर चकाकण्यासाठी, शायनिंग देण्यासाठी, न गळण्यासाठी, पांढरी केस न दिसण्यासाठी खूप चांगला उपाय केला. तो व्हिडिओ येईल लवकरच बघा. ए पॅन्टा सीधा करो त्याचं घा पेटीकोट. तर चला, असं करायला लागले तर त्यांना समजून सांगितलंय, गायू सगळ्याच लाडका आहे, त्यामुळं गायूला सगळं तसं ती चौघं पण प्रेम करतो. आणि आता पप्पांची आता पोस्टिंग असतं ती कळती पण होईल, मग तेव्हाच तेव्हा बघू आहे नाही, तोपर्यंत कुठे येईल काय येईल. अं, शाळेत गेल्यावर घोळच आहे आमचं. तर चला, अभ्यास चाललेला आहे, पण आता अभ्यास घेत नाही. दोन दिवस झालं, दोन तीन दिवस झालं. अं, खूप सर्वांची तब्येत डाऊन आहे, म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही एवढं पोल्युशन, म्हणजे खूप एवढी गरमी वाढली ना इतकी, अजून वाढणार पुढच्या महिन्यात, लय वाढणार आता ह्या महिन्यात. त्यासाठी ना काळजी घ्या, आपल्याकडे पण भरपूर गरमी आहे, तुम्ही पण काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.